नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लघु गुरु क्रम कसा द्यायचा असतो किंवा लघुचं चिन्ह काय आणि गुरुचं चिन्ह काय, आजच्या व्हिडिओमध्ये ते शिकायचंय. लक्षात घ्या, ज्या अक्षरामध्ये शेवटी तुम्हाला अ, इ, उ, ऋ आणि ऋ दिसतंय त्याला म्हणायचं लघु. म्हणजे ज्या अक्षरांना उच्चार करण्यासाठी कमी कालावधी म्हणजे एक मात्रा लागते. मात्रा म्हणजे अक्षराला उच्चार करण्यासाठी लागणारा कालावधी. मग लघुचं चिन्ह काय द्यायचंय? लघुचं चिन्ह द्यायचंय तुमचं इंग्रजीतलं यू सारखं, त्याला अर्धचंद्र डोक्यात ठेवा. म्हणजे काय, क लिहिलं तुम्ही, क मध्ये कोण आहे? अ, मग क च्या खाली चिन्ह द्यायचं, याला म्हणायचं लघु. काय म्हणायचं? लघु. गुरु कसं, या ठिकाणी काना आला, कला काना का, मग याला काय म्हणायचं? गुरु. लघु गुरुक्रम. मग आपण म्हणलं काय, काका. मग काका आलं तर कला काना कांग, कला काना का, गुरु गुरु. आलंय का लक्षात? लघु गुरुक्रम कसा द्यायचा आहे?